हॅलो गाईज, तर आजचा मेनू आहे भरलेलं पापलेट. मार्केटमध्ये जाऊन मी मस्त 4 पापलेट घेतलेत. पापलेटची साईज पण तुम्ही बघाल तर खूप मोठी आहे. तर त्यासाठी मी काय केले, आधी पापलेटचं फिलिंग रेडी केले. त्यासाठी मी खोबरं किसून घेतलं आहे. मी एकच पापलेटचं स्टफिंग करते, त्याच्यामुळे मी थोडंच खोबरं घेतले. तुम्ही जर जास्त पापलेटचं कराल तर जास्त घ्यायचं. मग त्यातलंच थोडंसं पाणी मी त्याच्यात टाकले, कारण करपायला नको. त्याच्यामध्ये मी थोडी हळद आणि हे नवीनच मसाला मी एक्सप्लोअर करते, परब मसाले. मला माहीत नाही जुने पण असतील, पण मी आताच घेतला आहे. थोडासा घरचा मसाला ॲड केले आणि ते आता सगळं मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे. हे चांगलं मिश्रण शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे नंतर खायला मस्त लागेल. आणि खरं सांगू, एकदम मस्त झाला होता पापलेट भरलेला. मी पहिल्यांदाच बनवला होता आणि कुठे काही रेसिपी बघितली नाही, काय नाही, मला माहिती होतं फक्त खोबऱ्याचं स्टफिंग करून करायचं आहे. तर माझ्या स्टाईलने काहीतरी मी करायचा प्रयत्न केला. थोडंसं चवीपुरतं मी मीठ टाकले त्याच्यात. आणि आता आपण याच्यात थोडं पाणी ॲड करूया, कारण खोबरं शिजायला हवं म्हणून. तर आणि मग त्याच्यात थोडी फ्लेवरसाठी कोथिंबीर टाकूया. आता ह्याच्यात तुम्ही अजून पण काय काय ॲड करू शकता. आता वरती कोटिंग करायला मी तांदळाचं पीठ घेतलं आहे, घरचा मसाला घेतला आहे, थोडा परब मसाला घेतला आहे, थोडं धना जिरा पावडर आणि गरम मसाला पण घेतला आहे. आता हे पापलेट मी कोळणीकडूनच कट करून घेऊन आले होते. आता हे जे आपण स्टफिंग केलं होतं ते याच्यात आता आपण फिल करणार आहोत. तर पापलेटची साईज बघा, माझ्या हातापेक्षा मोठा आहे आणि मस्तच होता, एकदम फ्रेश. तर हे जे मी मगाशी मिश्रण बनवलं ते आहे. आता हे मी त्याच्यात पूर्ण फिल करते. तर पूर्ण आतमध्ये भरून टाकायचं आहे आपल्याला, खाताना त्याची ना चव एकदम मस्त लागते. तर आता आपण सगळं मिश्रण भरून घेऊया. आता हे मस्त झालं आहे मिश्रण, त्याला थोडं आतमध्ये सेट करून मी वरून थोडं चेपून घेते की फ्राय करताना ते बाहेर निघायला नको. आता जे आपण कोटिंग केलं आहे तांदळाच्या पिठाचं, त्याला आपण लावून घेऊया आणि मग मस्त फ्राय करू. बघा एकदम व्यवस्थित मी असं भरलं आहे त्याला. चला आता आपण कोटिंग करून घेऊया.
मस्त चेपून चेपून करून घ्यायचं आहे, म्हणजे मसाला पापलेटला पूर्ण चिटकून राहील. दुसरीकडे मी तवा गरम करत ठेवला आहे. चांगलाच तवा गरम झाला की त्याच्यात तेल ओतून, तेल पण गरम झालं पाहिजे आणि मगच टाकायचं, नाहीतर तुमचा जो पापलेट आहे तो तव्याला चिटकेल. त्याच्यामुळे गरम झाल्याशिवाय टाकायचं नाही आहे. आता मी मस्त कोटिंग करून माझी झालेली आहे. आता आपण ह्याला तव्यावर टाकूया. थोडंसं लसूण ठेचून घेतलं होतं मी, जे तेलात टाकलं ना तर मग मस्त त्याचा फ्रेग्रन्स येतो लसणाचा. आधी मी पापलेटला लसूण, हळद, मीठ वगैरे लावून घेतलं होतं, मसाला घरचा आणि तो परब मसाला पण. तर मस्त आता पापलेट एका साईडने शिजवून झाल्यानंतर आपल्याला तो पलटी करून घ्यायचा आहे. आता मी त्याला थोडं बघते शिफ्ट होतंय का. हां, तर मस्त कुरकुरीत झाला आहे. आता हे पलटी करायचं मोठं टास्क आहे, कारण ते बाहेर नाही निघालं पाहिजे. एका हातात मोबाईल असल्यामुळे मला जमत नव्हतं. जे थोडं तेल होतं ते पसरलं आहे, पण काही हरकत नाही आहे. माझं जे पलटी करण्याची प्रक्रिया होती ती एकदम व्यवस्थित झालेली आहे. आणि बघा तुम्ही कसा मस्त खरपूस असा पापलेट तळून निघालेला आहे. आता त्याची दुसरी बाजू पण अशी शिजवून घ्यायची आहे. अजून एकदा आपल्याला त्याला पलटी करून घ्यायचं आहे, परत एकदा. तर बघा ही बाजू पण व्यवस्थित अशी झालेली आहे, कुठेच तुटलेला नाही आहे पापलेट, एकदम व्यवस्थित भाजून निघाला आहे, सॉरी तळून निघाला आहे. फिलिंग बघा अजिबात बाहेर नाही निघाली आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला पण करायचं आहे. आता आपण त्याला एका प्लेटमध्ये काढून घेतलं आणि वरून गार्निशिंगसाठी आपण कोथिंबीर टाकत आहोत, जेणेकरून ते दिसायला पण छान दिसेल आणि कोथिंबीरसोबत खायला पण चांगलंच लागतं.
बघा किती मस्त दिसतोय. आणि आता मी त्याला सजवण्यासाठी कांदा आणि लिंबू कापते. फिलिंग बघा आतली एकदम मस्त दिसते. कांद्याचे गोल स्लाइस कापून मी मस्त असे लावले आहेत गार्निशिंग करायला. खूप छान असा Paplet दिसतोय. आणि एकदम मस्त शिजलाय. वा वा वा, खायला पण एक नंबर झालाय. तर तुम्ही पण असाच ट्राय करा आणि खास तर परब मसाल्यांची कमाल आहे. आता इकडे मी पापलेटचं कालवण बनवते. थोडंसं ऑइल घेऊन मी त्यात लसूण टाकले आणि ही टोमॅटोची पेस्ट आहे ती मी याच्यात टाकले आणि खोबरं पण आहे त्याच्यात, खोबरं आणि टोमॅटोची पेस्ट आहे ती तेलावर परतवून घ्यायची आहे मस्त. ते झालं की त्यात थोडी हळद, थोडा घरचा लाल तिखट मसाला आणि थोडा मी परब मसाला टाकते त्याच्यात. नंतर ते मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यात थोडं मी चिंचेचं पाणी टाकते कारण ते करपायला नको म्हणून. तर हे मिक्स करून झालं की ह्याच्यात थोडंसं मी पाणी टाकणार आहे चिंचेचं. आता याच्यात जे Paplet मी एक्स्ट्राचे काढले होते ते टाकलेत आणि याच्यात आता पूर्ण जे चिंचेचं पाणी होतं ते टाकून द्यायचं आहे. याच्यात मी थोडं अजून पाणी ॲड करणार आहे. गरम पाणी ॲड केलं तर जास्त चांगलं आहे, मी थंड पाणीच ॲड केले. आणि आता ह्याच्यात मीठ टाकून घेणार आहे. परत हे मिक्स करून मस्त उकळू द्यायचं आहे आणि मग कोथिंबीर टाकायची वरून. यात एक मिरची टाकते मी फ्लेवरला, कारण ताज्या मच्छीमध्ये एक मिरची टाकली त्याचा फ्लेवर चेंज होतो.
परत त्यात आपण कोथिंबीर टाकलेली आहे आणि इकडे कालवण आता रेडी झाले आहे. मी बंद केली आहे गॅस. तर एकदम इझी अशी रेसिपी आहे. अर्ध्या तासात तुमचं जेवण रेडी होणार. तर या जेवायला.